रिलीफ सोसायटीचे गरुड कॅन्सर हॉस्पिटल अँड रेडिएशन सेंटर अहमदनगरचे से संचालक डॉक्टर प्रकाश गरुड यांनी कॅन्सर रोगाबद्दलची हो सांगितलेली माहिती पाहूया त्यांच्याच शब्दात नमस्कार मी डॉक्टर प्रकाश गरुड कॅन्सर सर्जन गरुड कॅन्सर हॉस्पिटल अँड रेडिएशन सेंटर सावडे रोड अहमदनगर या ठिकाणी संचालक आहेत या ठिकाणी कार्यरत मित्रांनो आपण कॅन्सरची कारणं बघितली लक्षणं बघितली कॅन्सर म्हणजे काय आपण माहिती करून घेतलेली आहे कॅन्सरचे उपचार काय असू शकतात याविषयी आपण माहिती घेतलेली आहे आता आपल्याला कॅन्सरचं प्रतिबंधन करता येऊ शकेल का एक महत्वाचा प्रश्न आहे कारण कुठल्याही प्रिव्हेशन इज बेटर दॅन क्युअर असं म्हटलं जातं म्हणजे कॅन्सर जर झालाच नाही तर सगळ्यात उत्तम आता आपल्याला कारण जेव्हा आपल्याला आपण बघितली कारण काय असतात व्यसन हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे पन्नास टक्के कर्करोग हे केवळ व्यसनामुळे होत असतात व्यसन टाळणं अतिशय गरजेचं आहे आपल्याला आपला त्याचबरोबर आपल्याला नियमित व्यायाम असायला हवा त्याचबरोबर आपला आहार विहार हा संतुलित असायला हवा वेळ वेळच्या वेड़ वेळी असायला हवा त्याचबरोबर बाहेरचं खाणं कमीत कमी असायला हवं टाळायला आपण हवं ह्या गोष्टी जर आपण पाळल्या तर बऱ्याच वेळेला बऱ्याचदा आपण कॅन्सरचं प्रतिबंधन चांगल्या रीतीने करू शकतो कारण हे सगळं कॅन्सरचं प्रतिबंधन केलं तर आपल्याला कॅन्सर होणार नाही आणि हे जी काही जी उपचार पद्धती आहेत म्हणजे ऑपरेशन केमोथेरपी रेडिओथेरपी या सगळ्यांचं आपल्याला काही गरज पडणार नाही त्यातून आपण मुक्त होऊ शकतो म्हणून कॅन्सर प्रतिबंधन हे अतिशय महत्वाचं आहे आणि हे सगळा जरी झाला तरी काळजी करायचं कारण नाही कारण लवकर आणि उपचार केल्यास कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो त्यासाठी गरुड कॅन्सर हॉस्पिटल आणि रेडिएशन सेंटर सावळी रोड अहमदनगर या ठिकाणी एकाच छताखाली सर्व उपचार उपलब्ध आहेत आपल्याला गायडन्स या ठिकाणी चांगला मिळू शकतो आणि त्याचबरोबर इथे उपचार घेतल्यामुळे आपल्याला कुठेही ला जावं लागत नाही मोठ्या शहरामध्ये जावं लागत नाही आपला आणि जी शासकीय योजना या ठिकाणी उपलब्ध आहे महाराष्ट्र शासनाच्या आहेत केंद्र शासनाच्या आहेत इन्शुरन्स आपले उपलब्ध आहेत त्यामुळे कॅशलेस सुविधा या ठिकाणी आहे त्यामुळे याचा जर फायदा घेतला तर आपला खूप मोठा खर्च वाचू शकतो आणि आपल्याला कॅन्सरचे उपचार मोफत होऊ शकतात आपल्याला तपासण्यासाठी म्हणा किंवा इतर काही आजार असेल त्याच्या उपचारासाठी आपल्याला खर्च थोडाफार प्रमाणात येतो परंतु आवश्यक आहे कारण आपल्याला कॅन्सरचं निदान हे करेक्ट होणं त्याचबरोबर त्याची स्टेज बरोबर कळणं अतिशय गरजेचं असतं यासाठी जुजबी खर्च आपल्याला जरी आला तरी पुढच्या आपल्याला जीव जीव वाचवायची जी उपचार पद्धती आहे ती आपल्याला पूर्णपणे मग योजनेमध्ये फ्री होऊ शकते तर त्यासाठी ह्या करणं गरजेचं आहे आणि असं जर केलं तर आपण कॅन्सरचा प्रतिबंधन तर करायचंच आहे पण झाला तरी सुद्धा ताबडतोब त्याचा उपचार करून घ्यायचे असतात आणि त्यासाठी आपण जागरूक असणं अतिशय गरजेचं आहे तसं आपण इतर गोष्टीसाठी जागरूक असतो तर आपल्या आरोग्याविषयी आणि आपल्याला कॅन्सर होऊ नये याविषयी आणि झाला तरी त्याचं लवकर निदान व्हावं या दृष्टीनं अतिशय जागरूक गर जा असणं गरजेचं आहे असं केलं तर आपल्याला निश्चितपणे आयुष्य सुखकारक होईल धन्यवाद